सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, अनेक जणांचे प्रश्न येत आहेत, तर लोकांचं म्हणणं आहे, महाराज आम्हाला प्रश्नाचं उत्तर द्या, आम्ही खूप पिडलेलो आहोत, काय करावं ते समजत नाही आहे. तर त्याच्यावरच मी आज तुमच्या प्रश्नावर उत्तर देणार आहे. बघा, जीवनामध्ये अनेक प्रकारच्या घडामोडी होत असतात, अनेक घरोघरी मातीच्या चुली असतात, अनेक घरोघरी कधी बाप त्रास देतो, कधी आई त्रास देते, कधी मुलगी त्रास देते किंवा मुलगा त्रास देतो किंवा इतर नातेवाईक त्रास देतात. अशा प्रकारे लोक खूप पिडलेले आहेत. मग त्या त्रासाचाच प्रश्न आज मला आहे, तळमळीचा प्रश्न आहे. खूप प्रार्थना केली, खूप विनंती केली, महाराज मी एवढ्या लांबून येऊ शकत नाही. एक महिलेचा प्रश्न आहे, त्या लांब राहत असेल त्याच्यामुळं त्या ताई इथं येऊ शकत नाही. ठीक आहे, हरकत नाही, कारण की ज्याच्यासाठी कोणी नसतं त्याच्यासाठी श्री स्वामी समर्थ भगवान असतात. म्हणून चिंता करायचं नाही आणि भय मनामध्ये तीळ मात्र पण ठेवू नका. स्वामी महाराज सदैव तुमच्या मागे उभे राहतील, चिंता करायची गरज नाही. आणि नाथशक्ती तुमच्या मागे उभे राहील. मी फक्त निमित्त मात्र आहे, माझं फक्त सांगण्याचं काम आहे, ऐकणं तुमचं काम आहे. पण मी जे सांगेल ते मनापासून ऐका आणि ते करा, सगळं काय छान व्हायला लागेल, चिंता करू नका. हळूहळू होईल, तूप खान रूप येणार नाही, कारण मी तर बाबांसारखा नाही पैसे घेऊन तुमची कामं करायला. आलं लक्षामध्ये? जे मी सांगाल त्या पद्धतीने उपाय करा, सगळं काय छान होईल तुमचं. बघा, खूप मोठा प्रश्न आहे, तो तुम्हाला मी वाचून दाखवतो. ऐका, सगळा प्रश्न ऐका, पूर्ण ऐका. बघा आता मी काय सांगतो ते बघा. एका महिलेने प्रश्न केला आहे, महाराज मला भाऊ आहे, माझ्या भावाचं एका मुलासोबत का मुलीसोबत येते, इथं मुलासोबत लिहिले, पण ठीक आहे मुलीसोबत असेल, ते लिहिण्यामध्ये चुकी झाली असेल त्या ताईची. मुलीसोबत अफेअर आहे, ज्या मुलीसोबत अफेअर आहे ती मुलगी बिलकुल चांगली नाही आहे. आम्ही सर्वजण त्या मुलीसोबत लग्नाला विरोध करत आहे. त्याला त्या मुलीने त्या मुलीने त्याला काही खाऊ घातले आहे. तिच्या आईनी कोणाकडून करून घेतले आहे. माझ्या भावासाठी ती मुलगी त्याला शिकवते, तुझ्या आईला मार, बापाला मार आणि तो घरात आई बापाला खूप त्रास देतो, अंगावर मारायला धावतो. माझ्या आई वडिलांच्या घरात बाधा आहे आणि माझा भाऊ पागल झाल्यासारखा वागतो. त्याच्या स्वतःच्या डोक्यावर कंट्रोल राहिला नाही. त्यांनी अभ्यास, शिक्षण सर्व, आई वडील सर्व सोडून फक्त त्या मुलीच्या मागं लागला आहे तो. ती मुलगी आम्हाला खूप त्रास देत आहे. ती फक्त प्रॉपर्टी बघून माझ्या भावाच्या मागे लागली आहे. महाराज, खूप बिकट परिस्थिती दिवस काढत आहे आम्ही. घरात नुसतं भांडणं आणि कल्ला असतो. शेजारी लोक हसतात आमच्यावर. आमच्या घराची खूप बदनामी होत आहे. काय करावे? शेजारी राहणारे 2-3 घरं आम्हाला खूप त्रास देतात. सुरुवातीपासून त्या शेजाऱ्यांना वाटते माझा भाऊ बिघडला पाहिजे, त्यांनी आई वडिलांना मारलं पाहिजे, त्यांनी आत्महत्या करावी, आमच्या घराची खूप बदनामी व्हावी. आम्ही घराच्या बाहेर निघालो की मुद्दामून शेजारी घरातले बाहेर निघताच मुद्दामून खोकतात, वेगवेगळे आवाज काढतात, टिंगल उडवल्यासारखे करतात, आमच्यावर जळतात. माझ्या भावाने त्या मुलीचा पिच्छा सोडावा. मुलीने माझ्या भावाचा पिच्छा सोडला पाहिजे. माझ्या भावाला चांगली संस्कृत मुलगी मिळाली पाहिजे. मी माझ्या आई-वडिलांचे हाल पाहू नाही शकत. मला जगायची इच्छा राहिली नाही आहे. आयुष्य निरर्थक वाटते. शेजारचे 2-3 घरं करणी कवटा करणारे आहेत. ते आमच्या घरावर लिंबू, जनावराचे हाड, अंगारे, शेंदूर फेकतात आणि माझ्या घरातले झाड त्यांनी हिरवे झाड पूर्ण वाळून टाकले. त्यांनी 9 ते 10 हिरवे झाडं पूर्ण सुकून टाकले. त्यांनी त्या झाडामधून सडका वास येत होता. माझा भाऊ खूप चांगला होता, पण एक वर्ष झाले त्याला काय झालं समजत नाही आहे. तो कोणत्या मुलीच्या प्रकारात पडले आहे आम्हाला कधी वाटलं नव्हतं, कारण तो खालची मान वर करणाऱ्यामधून होत नव्हता. साधा सिंपल उपाय सांगा प्लीज महाराज. तुमचे सर्व व्हिडिओ मी बघते. तुम्ही स्पष्ट आणि एकदम सरळ बोलता. स्वामी तुम्हाला खूप शक्ती देवो. तुमच्या हातून लोकांचे चांगले होऊ द्या, ही स्वामी चरणी प्रार्थना.
आता तुम्ही बोला असेल महाराजांनी पूर्ण रामायणच वाचून दाखवले, पण ऐका बघा कशी पीडा असती लोकांची, कशी पीडा असती हे समोरच तुमच्या मी आता एवढं सगळं काय वाचून दाखवलंय. म्हणजे काय अवस्था आहे आज लोकांची, तुम्ही विचार करू शकत नाही. सगळं चांगलं असताना वर्षाआधी सगळं छान होतं, वर्षानंतर इतकी काय अवस्था बेकार होत गेली तर त्या मुलीने त्या महिलेने इतका मोठा प्रश्न मला सांगितला. विश्वास आहे, असो, काय हरकत नाही. बघा ताई, कसं असतं, बाईचा नाद हा सर्वात सर्वात बेकार, तुम्ही विचार पण करू शकत नाही. त्याच्यामुळे कोण जादूटोणा करेल असं काहीही नसतं. ज्या वेळेस एखादा पुरुष स्त्रीच्या नादी लागतो, बोलतात ना सगळे व्यसनं सुटू शकतात, पण बाईचं व्यसन कधी सुटत नाही. हे अख्ख्या जगाला माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर कोणी काही करणी बिरणी केलेली नाही. आणि ते झाडाला जे काय पाणी घालून काही लोकांनी वाळून टाकले ते केमिकल असतं, लक्षात ठेवा. आणि ते घाबरण्यासाठी काही लोक करत असतात, त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका, भय मनात ठेवू नका. त्याच्याने झाड सुकतं आणि घुरट वास यायला लागतो, म्हणून भय मनातनं काढून टाका पहिलं ते. मी सांगतो, माझा शब्द तुम्हाला जर पटत असेल तर माझे शब्द ऐका. ते त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कोण लिंब गंडे दोरे टाकतंय त्याच्याकडे आपण बघूया, त्याची चिंता करू नका. पण हे झाडं वाळून गेलं, ते माझा भाऊ कोणतरी खायला घातले म्हणून त्या मुलीच्या नादी लागला, त्या मुलीची आई बेकार आहे, ते सोडून द्या, तो विषय सोडून द्या. त्यांची कर्माची फळं ते भोगतील. प्रत्येकजण आपल्या कर्मानुसार जन्माला येतो आणि कर्माची फळं भोगत राहतो, त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही. पण मी सांगतो त्या पद्धतीने उपाय करा. जो काय तुमचा भाऊ आधी जो चांगला होता तसाच होईल, चिंता करू नका. फक्त Shri Swami Samarth महाराजांवर विश्वास ठेवा. बघा, स्वामींची भक्ती करावी लागेल तुम्हाला. स्वामींची भक्ती केली हळूहळू बघा, बाईचा नाद एवढा विचित्र असतो ना. आता कसं असतं, आता बोलायला पण बरोबर वाटत नाही व्हिडिओवरती, एवढी बेकार अवस्था आहे ना माणसाची, आहे ना कुत्र्यासारखी हालत झालेली आहे. जसं फाल्गुन महिन्यामध्ये कुत्रे एका कुत्रीमागं अनेक फिरतात तशी याची अवस्था झालेली आहे, स्पष्ट मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे ही अवस्था अशी झाली याची, तर याला आता तो बाईचा नाद सुटणार पण नाही. पण तरीही आपण याच्यावर उपाय काहीतरी करूया, चिंता करू नका. याच्यामुळं अख्खं घरदार जर उद्ध्वस्त होत असेल तर अशांना जागेवर आणणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही पण स्ट्रिक वागा. माझं एक मत आहे, नुसतं बाबा बुवा बघून काहीच उपयोग होणार नाही जोपर्यंत याची भाकर तुम्ही बंद करत नाही ना घरातल्यांनी. आणि कोण काही एवढं स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करत नाही. काही मुलं धमक्या देतात, मी फाशी लावन, मी अमुक करायला, कोण करायला मोकळं नाही आहे. आलं लक्षामध्ये? जोपर्यंत याला त्याच्या लायकीत ठेवत नाही ना तुम्ही, तोपर्यंत हा जागेवर पण येणार नाही.
थोडंसं विचित्र वागणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तुम्ही जर त्याचा अत्याचार जर तुम्ही सहन करत राहिलात ना, तो असंच करत राहणार तुमच्यावरती. मग म्हणून तुमच्या आईवडिलांना सांगा, याचा अत्याचार सहन करू नका. ह्याला कोणी काय चारलं बिरलेलं नाही, याला बाईचा नाद लागलेला आहे, त्या मुलीचा नाद लागलेला आहे. आलं लक्षामध्ये? आणि तुम्ही बोलता जी मुलगी अनेक ठिकाणी तिने काय म्हणजे चांगली मुलगी नाही आहे, ठीक आहे, आता तुम्हाला माहिती, मला काय माहिती नाही आहे, पण तरीही आईवडिलांचा प्रश्न येतो तिथे, प्रपंचाचा सगळ्याचा प्रश्न येतो. त्याला अधिकार आहे कुठल्या मुलीसंगती लग्न करायचं नाही करायचं, बालिक असेल तो. पण तरीही तुमची तळमळ असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याला थोडंसं हँडल करा. मी सांगतो त्या पद्धतीने. आता जे सांगितले मी, जरा भाकर बंद करा, जरा जेवण बंद केलं का लायकीत येईल बरोबर. थोडं स्ट्रिक्ट जसा तो वागला ना, थोडंसं त्याला पण जरा थोडा ढोस देणं खूप गरजेचं आहे. त्याला कठोर वागा तुम्ही पण. असं मुळमुळ्यासारखं वागलं ना तो असाच फायदा घेणार. त्याला माहिती आहे आई वडील घाबरतात, ते सगळे घाबरायला लागले, आता माझं राज्य आहे, उद्या तो तुम्हाला फाशी लावायला बसलाय. आलं लक्षामध्ये? अशांना थोडं लायकीत आणणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी बऱ्याच काय गोष्टी आहेत, कायदा आहे, आम्ही सगळ्या काय गोष्टी आहेत त्याच्यासाठी, असं काय हरकत नाही. तरी मी याच्यावर तुम्हाला उपाय देतो. बघा, तुम्ही अक्कलकोटच्या 7 पौर्णिमा करा. काय करा? अक्कलकोट तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर माहिती करून घ्या. अक्कलकोट जिथं स्वामी महाराज वटवृक्षाखाली 22 वर्ष त्यांनी कार्य केलं, तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथं मोठं मंदिर आहे, त्या ठिकाणी एक आरती अटेंड करायची आहे. मग ती आरती गुगलवर सर्च करा, तुम्हाला येऊन जाईल. आणि त्या आरती झाल्यावर जायचं नाही, आरतीच्या आधी 10 मिनटं आधी आतमध्ये जायचं, 10 ते 15 मिनटं. आणि त्या आरतीला ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस मनोभावे Shri Swami Samarth महाराजांना प्रार्थना करा. तुम्ही काय तुमच्या जीवनामध्ये घडामोडी घडतायत, मी सांगतो ते शब्द ऐका, त्याचं पालन करा, बघा हळूहळू सुधारणा व्हायला लागेल, चिंता करू नका. मग ती तुमच्या मनातली काय इच्छा आहे ती व्यक्त करा. मी सांगणार नाही तुम्ही हेच करा म्हणून तेच करा, पण तुमच्या मनात जी इच्छा आहे तुम्ही ती व्यक्त करा, तुम्हाला अनुभव यायला लागेल. 7 पौर्णिमा करायच्या, सलग 7 पौर्णिमा. तुम्ही स्वतःहून केलं आईवडिलांसाठी तरी चालेल, तुमचे आईवडील गेलात तिकडे अक्कलकोटला तरी चालेल, हे काय अघोरी प्रकार नाही आहे. तुम्ही महाराजांना शरण जाताय, ते स्वामी महाराज बघतील मग काय करायचं ते. आलं लक्षामध्ये? ते जर केलं तर सगळ्या काय गोष्टी हळूहळू छान व्हायला लागतील. बघा, काही गोष्टी व्हिडिओवर सांगता येत नाहीत, तर त्याच्यामुळं चॅनेलचे काही बंधन असतात, यूट्यूबचे काही असतात बंधनं, त्याच्यामुळं बोलता येत नाही. पण सांगायचं कारण काय, मी तुम्हाला आज जो सात्विक उपाय सांगितला तेवढा करा, बघा तुम्हाला त्याची प्रचिती येईल. आणि घरात बसून गुरुचरित्राचे 7 पारायण करा तुम्ही, हाच संकल्प करून. त्याच्यात नियम दिलेले आहेत गुरुचरित्राचे, पहिले नियम वाचा, दुसऱ्या तिसऱ्या पानावर नियम आहेत, ते नियम वाचा, त्या नियमातच पारायण कोणी करा, तुम्ही करा, तुमच्या आईवडिलांना कोणातरी करायला लावा त्याच घरामध्ये तुमच्या. तर ते नियमानुसार पारायण करा. 7 गुरुचरित्राचे पारायण करा. 7 दिवसाचं एक पारायण असतं, असे 7 पारायणं करायचे तुम्हाला. परत सांगतो, 7 दिवसाचं एक पारायण असतं, असे 7 पारायणं करायचे आणि त्याच्यात नियम दिलेत त्या पद्धतीने करा. एक आठवडा अंतर ठेवा. समजा 7 दिवसाचं पारायण झालं, 8व्या दिवशी उद्यापन करा, परत 8 दिवस गॅप ठेवा, परत 7 दिवस पारायण करा, परत 8 दिवस गॅप ठेवा, परत 7 दिवस पारायण करा. अशा पद्धतीने पारायण करा. तुमच्या मनातली इच्छा त्या ग्रंथासमोर मांडून 100% तुमची इच्छा पूर्ण होते. आलं लक्षामध्ये? पण करा तुम्ही, केल्याशिवाय अनुभव येणार नाही. तेवढंच करा बघा, बाकी काय उपाय सांगणार नाही, चॅनलवर सांगता येत नाही, पण जे मी तुम्हाला सात्विक उपाय सांगितले 100% त्याचा अनुभव होईल. आणि घरात बसून तुमच्या आईवडिलांना Shri Swami Samarth नाम घ्यायला लावा. सकाळी अर्धा तास, संध्याकाळी अर्धा तास, ते पण मोठ्यानी, मनातल्या मनात नाही, टाळ्या वाजून त्याचा उच्चार व्हायला पाहिजे, ती स्पंदनं निर्माण व्हायला पाहिजे. बघा घरामध्ये पॉझिटिव्ह शक्ती निर्माण होते नामाने. तुम्ही घेऊन तर बघा माझ्या स्वामींच्या नामात किती ताकद आहे. तसंच गोरक्षनाथांचं सकाळी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं हे नाम घ्यायचं आहे. ओम शिव गोरक्ष जय शिव गोरक्ष, अशा पद्धतीने बघा, ते पण मोठ्यानेच घ्यायचं, टाळ्या वाजून, 100% त्याचा अनुभव यायला लागेल. हा लक्षामध्ये. आणि जर ज्याप्रमाणे तुमच्या भावाला त्रास होत असेल, ज्या ठिकाणी रुद्राभिषेक महादेवाच्या पिंडीवर, आणखी एक उपाय सांगतो, ज्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक चालतो, रुद्राभिषेक सांगतो मी तुम्हाला, जे जागृत देवस्थान आहे त्या ठिकाणी रोज रुद्राभिषेक होतो. शोधा तुम्ही मंदिर, परत कारणं सांगू नका महाराज आता काय करू, इकडे नाही तिकडे नाही. मी सांगतो शोधा, जर तुम्हाला गरज असेल तर त्या मंदिरात जा, तिथलं तीर्थ घ्या रुद्राभिषेकाचं, 1.25 महिने त्याला तीर्थ पाजाते, त्याची बुद्धी सात्विक बुद्धी व्हायला लागेल. जे काय तुमच्या मनामध्ये संशय, जे कोणी काय खायला घातलं असेल ते आपोआप निघून जाईल. टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा, Shri Swami Samarth नाम घ्या. मी सांगितल्या पद्धतीने ते तीर्थाचं प्राशन त्याला करायला लावा आणि करायला द्या तुम्ही, त्याच्यातनं त्याला अनुभूती यायला लागेल. आलं लक्षामध्ये? आणि लिंबगंडचं टेन्शन घेऊ नका. हे कसं आहे, एखाद्याला ताप आला ना, एखादी गोळी दिली का निघून जातो, परत ताप येतो, हे असे नॉर्मल गोष्ट येते, याला काय भय मनामध्ये आणू नका, बिंदास राहा. आणि ही सेवा केली ना, जो करल ना त्याच्याच बोकांडी बसणार, तुमच्याच डोळ्यासमोर तुम्हाला दिसेल. म्हणून घाबरू नका, सगळं काय छान व्हायला लागेल. आलं लक्षामध्ये? आता बघा, तुमचा इतका मोठा प्रश्न होता, तुमची तळमळ होती, म्हणून पहिला प्रश्न तुमचा घेतला आहे मी.
कारण की तुमचे 4-5 रिप्लाय आले त्याच्यावरती, चॅनेलवरती, महाराज सांगा सांगा सांगा. आता मला वेळ नव्हता बघा, मी 3 दिवस बाहेरच होतो, आज मी आलो आहे, आता आंघोळ केली आणि तुमच्यासमोर येऊन बसलेलो आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून मी सांगितले ते उपाय करा, सगळं काय छान आणि सुंदर व्हायला लागेल. आलं लक्षामध्ये? करा बघा, केल्याशिवाय अनुभूती नाही. तुम्हाला वाटेल हे कसं होईल काय होईल, तुम्ही केल्याशिवाय अनुभव येणार नाही. नियम पाळून करा, 100% त्याची प्रचिती येईल. समजा एखाद्याने लिंबू तुमच्या घरासमोर टाकलं, त्याच्यावर मी सांगतो त्या पद्धतीने करा. गंगाजल भेटतं किंवा जिथं कुठे स्वामींचा मठ असेल त्या मठातनं भस्म घ्या, तो भस्म त्या लिंबावर टाका, गंगाजल टाका, त्याच्यावर गवत टाका आणि ते पेटून द्या. ते लिंबू भस्म व्हायला पाहिजे, त्याची पावर संपली जाते. कोणी करा, काय घाबरायचं कारण नाही. त्याला हात लावायचं नाही, पहिले त्याच्यावर हे करायचं, जाळून टाकायचं, मग खराट्याने द्यायचं झटकून तिकडे, काही होत नाही, बिंदास राहा. आलं लक्षामध्ये? स्वामी नाम घ्या, स्वामी भक्ती केल्यावर भय नाही तुम्हाला मग काहीच. जो स्वामींचे चरण पकडतो त्याला भयच नाही, चॅलेंज आहे आपला. स्वामींची भक्ती तर करून बघा तुम्ही माझ्या, मग तुम्हाला अनुभव येईल. तुम्हाला सांगणारं व्यवस्थित भेटलं नसेल म्हणून तुम्हाला अनेक ठिकाणी तुम्ही फिरला असेल, कुठला बाबा बोलतो कोणी काय खायला घातलं. अहो कोण खायला घालायला मोकळं नाही. बाबांकडे गेलं का बाबांना हेच काम आहे, करणी केली, कोणतरी खायला घातले, कोणतरी अमुक केले, कोणतरी तमुक केलं, सब झूट आहे. याच्याकडे लक्ष देऊ नका. मी सांगतो तेवढं करा फक्त, आणि बाबांचे द्वार फिरूच नका तुम्ही आता. फक्त सांगितल्या पद्धतीने करा, सगळं काय चांगलं होईल. आलं लक्षामध्ये? बाबांना पैसे इकडे तिकडे घालवण्यापेक्षा कोणी काय खायला घातले काय नाही, त्याला लागलाय बाईचा नाद, त्या पोरीचा नाद लागलाय, बोलतात ना पोरी मागं पागल झालाय. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे त्याची अवस्था ही झाली आहे. एकदा स्त्रीचा नाद लागला माणसं सुटत नाही लवकर, अनेक व्यसनं सुटतील पण हे सुटत नाही. मला लगेच लक्षात येतं ना काय अवस्था आहे त्याची. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता करू ना, मी सांगितल्या पद्धतीने करा. आणि मी जे सांगितलं ते व्यवस्थित ऐका परत परत, म्हणजे लक्षात राहील, म्हणजे प्रश्न करायची गरज राहणार नाही. ठीक आहे, आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश.